हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत छे तुमना आमना यूट्यूब चॅनलमा. तर तुम्ही गेस करा की कितला मोदक बनाडेल शे मी आज आणि कसा बनाडेल शे तो बी व्हिडिओ बघा पुरा. तर आता मी हे मोदकनं सारण शे, हे वाटी गाठी घ्यावा ना मस्त मजानं, एलची बिलची टाका ना मस्त बरं का. आणि आता मी ना अशी मस्त पोळी लाट प चपाती ना, ही चपाती ना मस्त आहे ना नाही का पुरी लाटी घेस. आणि मग असं छोटे पोरस ना ग्लास वगैरे रास ना त्यांना त्यांना आकार पाडी घेस मी मस्त गोल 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 आहे ना नाही का कट करी घेस. तुमले व्हिडिओ कसा वाटतंस ते कमेंटद्वारे क कळवाय देत जा ना. मग मला आहे ना जरासं व्हिडिओ बनाले ना जरासा चांगलं वाटेल. चला ठीक आहे, तुमले जसं पटेल तसं करा, लाईक बी करी दिना तरी चालेल. तर आता मी नाही असं गोल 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 सगळ्यांना नाही का असे कट करी घेस आणि मग त्यांना मग ना नाही का असं ते मोदकनं सारण भरस आणि मस्त मजाचे मग आता मोदक करी घेस. तर तुम्ही गेस करा कितला मोदक शे तो कमेंटद्वारे ना मला कळवी द्या. तर ठीक शे, आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आता मी ना हे मोदक करी घेतात. आता गरम तेल करी घेतं मी. आता एक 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 करीसन आहे ना नाही का मस्त मजाना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आहे ना तळी घेसू असले. आणि मग मस्त तयारी करस आणि मजाने ना नाही का म मंडळले गणपतीले जास, मंडळले गणपतीले देवांशे नाही आहे त्यानामुळे ना हे मोदक कायात बरं का. पण कितला कायात ये कमेंट मा कळवी द्या मले, मला बी समजाय पाहिजे ना की तुमले सम समजतस का नाही बुवा ह्या कितला बनाडेल शे. चल जाऊ द्या ते ते जाऊ द्या, बस होई गी कॉमेडी. आता ना देखा कसं मस्त गोल्डन ब्राऊन बनाड्यात मिनी पोऱ्या व्हिडिओ गिरायनात म्हणावाला. आमनं सगळं नवीन नवीन शे त्यानामुळं त्यानामुळे ना समजी घ्यावा ना बरं का जरासं. हे देखा कितला भारी बनाडेल मिनी मोदक. तर आता मी ना मस्त तयारी करसू, मंडळले गणपतीला आरती बिरती करसू. तर तुम्ही ना व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि ते बेल आयकॉन शे ना, बेल बेल आयकॉननी घंटी दाबा बरं का, नवीन नवीन व्हिडिओ डालसू तर तुमले येईल ना नोटिफिकेशन. चला तर मी कसा मोदक बनाडेल शे द बघा, लय भारी बनाडेल शे. पुढला साल बी बनाडसू. आता आहे ना बाप्पांना दर्शन करी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. चला इथं आम्ही वनू मंडळले गणपतीले इथं आरतीने तयारी कर राहिनोत. पण काय होईना माहिती का, इथे पोऱ्याने ना आरतीना व्हिडिओज गिदा नाही. चला जाऊ द्या, तो बी नवीन शे, त्याले बी काय समजलं नाही लवकर. चला जाऊ द्या, बाप्पानं दर्शन करी घ्या मस्त पैकी. आता दोनच दिवस ना पाहुणा शे बाप्पा. चला तर व्हिडिओ कसा वाटना ते ना कमेंटद्वारे कळ कळ कळवाय द्या आणि काही चुकलं बुकलं असेल तर माफ करी द्या. चला बाय.